उद्या अ, मित्रांनो, खरं तर घोटवडे येथे भव्य दिवस एक ओपनचं मैदान आहे आणि हे घोटवडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, हे पुणे जिल्ह्यातील आणि मुळशी तालुक्यातील म्हणजेच बकासूरचं होम ग्राउंड असणार आहे. आणि होम ग्राउंड असल्यामुळे सर्वत्र एकच चर्चा चालू आहे की बकासूर या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मित्रांनो, हे खरं आहे का? कारण अ, उद्याच एक अ, मुंबईला देखील भव्य दिवस बिनजोडचं मैदान पार पडतं आहे, ओवळे मैदान. मग बकासूर नक्की घोटवडे मैदान पाहणार का ओवळे मैदान पाहणार? तर मित्रांनो, बकासूर उद्या घाटावरती नाही तर बिनजोडला पाहणार आहे. एका टॉप पायऱ्यात सज्ज आहे आणि एक अ, मोठी शर्यत आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, जर आपण पाहिले तर बरेच दिवस सर्जा घो घोटकरांचा छोटा सर्जा आपल्याला पाहताना दिसला नाही आणि उद्या घोटचा सर्जा अ, या मैदानासाठी सज्ज झाला आहे. त्यामुळं अ, एका चर्चा आहे की सर्जा आणि बकासूर एकत्र दिसण्याची दाट शक्यता आहे. अ, बघूया नक्की कोण बकासोबत दिसतंय, अ, पायरा कोणाचा म्हणजे बकासोबत आणि बिनजोड कोणासोबत होते, शर्यत कोणासोबत होते, याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. तर बकासूरचा फिक्स पायरा आणि शर्यत कोणासोबत आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अ, बकासुरा या मैदानासाठी, बिनजोडच्या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.